नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp पॉलिटिकल विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आतापर्यंत तुम्ही राज्याच्या राजकारणातील अफवा, चर्चा नक्की ऐकल्या असतील आणि त्यातली एक महत्त्वाची अफवा आहे किंवा चर्चा आहे की अजित पवार हे भाजपसोबत जाणार किंवा भाजपमध्ये जाणार आणि मुख्यमंत्री होणार. आणि दुसरी भाजप अंतर्गत जी चर्चा सुरू आहे की राधाकृष्ण विखे पाटील हे मुख्यमंत्री होण्याच्या शक्यतेची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. तर या दोन घटना कशा काय एकदम चर्चा सुरू झाल्या किंवा अजित पवार हे भाजपसोबत जाणार असं का सुरू झालं? अजित पवारांनी वारंवार खुलासा करून देखील अनेक मोठे पत्रकार, अनेक ॲनालिटिक्स असंच म्हणतायत की अजूनही त्यांचा ठाम असा दावा आहे की अजित पवार आज ना उद्या हे भाजपसोबत जाणार आहेतच. आणि त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं सग सगळे लोक सांगतायत आणि त्याला एक सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा हवाला असा देत आहेत की जर सर्वोच्च न्यायालयानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना जर अपात्र ठरवलं तर अजित पवार यांना सोबत घेण्यासाठी भाजपचे नेते मंडळी, त्यातही दिल्लीतली नेते मंडळी ही तयार आहेत आणि अजित पवार यांची इच्छा आहे की आपण भाजपसोबत जावं किंवा सत्तेमध्ये जावं. आणि या सगळ्या कारणांमुळे गेल्या आपण पंधरा ते वीस दिवसांमध्ये प्रामुख्यानं की अजित पवार कुठेही गेले तरी त्यांची ब्रेकिंग न्यूज होत आहे, त्यांचा फोन स्विच ऑफ असला तरी ब्रेकिंग न्यूज होत आहे, ते अर्धा तास जर कुठे अनरिचेबल झाले, नॉन not reachable झाले तर त्याची ब्रेकिंग न्यूज होत आहे. आणि एकूणच एक अस्वस्थता राज्याच्या राजकारणामध्ये, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये, शिंदे गटामध्ये नक्कीच आहे आणि कोणाला काहीच कळत नाही की नक्की काय होणार आहे. तरी असं सगळं का होत आहे याची दोन तीन कारणं आपल्याला दिसत आहेत, त्या कारणांची आज आपण चर्चा करणार आहोत. अनेकांच्या म्हणण्यानुसार किंवा जे जे तुम्हाला ग्राउंड रियालिटीमध्ये देखील दिसू दिसून येत आहे की उद्धव ठाकरे यांच्या ज्या सभा होत आहेत त्या सभांना चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि शिंदे गट आपल्यासोबत आल्यानंतर भाजपला असं वाटत होतं की बऱ्यापैकी वोटर जो आहे तो देखील आपल्यासोबत येईल, मात्र भाजपला शिंदे गटासोबत जो वोटर अपेक्षित होता तो वोटर एकतर आपल्या कसबा पोटनिवडणूक झाली तिथे दिसून आलेलं नाही आहे, चिंचवडची जी पोटनिवडणूक झाली तिथे दिसून आलेलं नाही आहे आणि त्याआधी देखील ज्या विधान परिषद निवडणुका झाल्या तिथे देखील भाजपला सपाटून मार खावा लागला. याचाच अर्थ जर शिवसेना सोबत असती तर भाजपला या ठिकाणचे जे विजय होते ते सुकर झालेले असते आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे आपण अपेक्षा धरलेली होती की चाळीस पन्नास आमदार तर आलेच, मात्र त्यांच्यासोबत जो हिंदुत्ववादी वोटर आहे तो भाजपला अनायसे मिळेल, तसं घडून येताना दिसत नाहीये. आणि त्यामुळेच ज्या भाजपच्या अहवालाची चर्चा होते आहे की जर खरोखर राज्यामध्ये उद्या विधानसभा निवडणुका किंवा लोकसभा निवडणुका जरी झाल्या तरी भाजपचा एक धुवा उडण्याची शक्यता त्या सर्वेमधनं व्यक्त करण्यात आलेली होती. आता हा असा सर्वे झालाच नाही असं नंतर भाजपच्या नेत्यांनी स्पष्ट केलं, पण जे एकूण जे आपलं चित्र दिसतं आहे की उद्धव ठाकरे यांच्या सभांना प्रतिसाद, महाविकास आघाडी जर एकत्र जर राहिली, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना जर एकत्र राहिली तर तीन पक्ष एकीकडे, भाजप आणि शिंदे गट किंवा शिवसेना एकीकडे असा जर सामना झाला तर तीन पक्षांची महाविकास आघाडी एकत्रितरित्या भाजपला मात देऊ शकते असं सध्याचं चित्र आहे. आणि ही महाविकास आघाडी कोणत्या परिस्थितीमध्ये फोडली पाहिजे या मतापर्यंत भाजपचे लोक आलेले आहेत. आणि त्यातनं जर कोण फुटू शकेल तर त्यातनं सगळ्यात पहिला जो नंबर लावलेला आहे भाजपच्या नेत्यांनी तो अजित पवारांचा नंबर लावलेला आहे. आणि अजित पवार यांच्यावर जे कायदेशीर कारवाई सुरू आहेत, राज्य बँकेची चौकशी सुरू आहे, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं देखील एका चौकशीमध्ये नाव आलेलं आहे आणि या दबावामुळेच तर अजित पवार अस्वस्थ नाहीत ना अशी देखील चर्चा सुरू आहे. मी मरेपर्यंत राष्ट्रवादी सोडणार नाही असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे, जाहीर तसंच स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस उद्या भाजपसोबत जाणारच नाही असं त्यांनी काही म्हटलेलं नाही. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये काही घडू शकतं. राष्ट्रवादीच्या आमदारांची अनेक कामं अडकलेली आहेत. जसं शिंदे फडणवीस सरकार आलं त्यानंतर त्यांच्या मतदारसंघातील विकास कामांना चाप लागला आहे आणि जर आपल्याला सत्ता जर पुढच्या एक दीड वर्षामध्ये मिळाली नाही तर आपली निवडणूक याची जी जी काही पॉवर आहे ती कमी होईल असं अजितदादांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे असं अनेकांना वाटतं की अजित पवारांनी महाविकास आघाडीतच राहावं आणि त्यातनं त्याला जास्त फायदा होऊ शकेल. ज्या क्षणी अजित पवार हे महाविकास आघाडी सोडणार किंवा ते भाजपला जाऊन मिळणार अशी चर्चा सुरू सुरू झाली, त्याचा दुसरा अर्थ देखील असा सुरू काढण्यात येत आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं हे शिवसेनेवरती एक दबाव तंत्र आहे. जर शिवसेना आज राज्यातला मोठा पक्ष आहे, शिवसेनेला सहानुभूती आहे, उद्धव ठाकरे यांच्या प्रचार सभांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि यदा कदाचित जागा वाटपामध्ये शिवसेनेला जास्त जागा द्याव्या लागतील आणि त्यामुळे शिवसेनेचाच पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि ते ते आता राष्ट्रवादीला नको आहे, राष्ट्रवादीला आपला मुख्यमंत्री हवा आहे आणि त्यासाठी ही सगळी अजित पवारांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आणि आता जी नवीन महाविकास आघाडीमधलं जे एक नवीन सूत्र जे बाहेर आलेलं आहे ते सूत्र असं आहे की शिवसेनेच्या नेत्यांनीच आता राष्ट्रवादीला असं सांगितलं आहे की ठीक आहे, जर महाविकास आघाडी सत्ता जर दोन हजार चोवीसमध्ये राज्यात पुन्हा आली तर राष्ट्रवादी काँग्रेसच मुख्यमंत्री होईल आणि अशी ऑफर खुद्द उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळं म्हणजे हे जे राष्ट्रवादीचं किंवा अजित पवारांचं जे राजकारण आहे ते महाविकास आघाडीवर दबावचं आहे का असं देखील यातनं एक आपण तर्क काढू शकतो. आणि दुसरा तर्क मी तुम्हाला तसं म्हटलं की साहजिकपणे जो एक सत्तेची जी आवश्यकता राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा अजित पवारांना वाटत आहे सगळ्या चौकशांमधून सुटण्याची, सगळ्या आपल्या आमदारांचा एक गठ्ठा जो त्यांच्या मागे एक तीस ते पस्तीस आमदारांचा जो गट आहे तो पूर्णपणे आपल्या पाठीशी ठेवण्यासाठी अजित पवारांना सत्तेत जाणं स्वाभाविकपणे वाटत आहे. पण अजित पवारांना भाजपवाले मुख्यमंत्री करतीलच का, हा जो सगळा दावा सुरू आहे याच्यामध्ये मला अजिबात तथ्य वाटत नाहीये. मग एकतर एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करून भाजपला आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला असं वाटतं आहे. भाजपच्या आमदारांची तीच स्थिती आहे आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे जे चाळीस आमदार आहेत ते चाळीस आमदार आपल्या गटाचा नेता सोडून जर इतर कोणी मुख्यमंत्री जर झाला तर ते देखील काहीतरी बंडखोरी, दबावतंत्र करण्याची शक्यता आहे. आणि भाजप देखील त्यांना माहिती आहे की अजित पवार जर मुख्यमंत्री झाले तर भाजपच्या नेत्यांचं देखील फारसं चालणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अजित पवार हे काही मुख्यमंत्री भाजपवाले करतील या या चर्चेमध्ये मला अजिबात तथ्य वाटत नाही आहे. आणि जर झालंच काही, जर तडजोड जर झालीच तर राष्ट्रवादीचा एक गट हा भाजपसोबत जाऊ शकतो आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होऊ शकतात. राज्याला एक मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आहेत ते आणि दोन उपमुख्यमंत्री असं होऊ शकतं. जर एकनाथ शिंदे यांचंच पद जर गेलं तर मला वाटतं मुख्यमंत्रीपद भाजप आपल्याकडे पुन्हा घेऊ शकेल. पण ते कोणत्याही परिस्थितीमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसला ते पद देतील असं मला वाटत नाही, कारण मुख्यमंत्री पदामध्ये प्रचंड अशी ताकद असते. सगळं प्रकाश प्रशासन जे आहे ते मुख्यमंत्र्याच्या नावानं चालत असतं, त्यामुळे तो धोका भाजपचे नेते पत्करतील असं अजिबात वाटत नाही. त्या ते अजित पवार यांच्यासारख्या एक दमदार आणि ज्याला प्रशासनाची खडानखडा माहिती आहे आणि गेली पंधरा ते सतरा वर्ष अजित पवार यांनी सत्ता राबवलेली आहे, स्वतः राबवलेली आहे, त्यामुळे त्या सत्तेचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला ते नक्कीच करून घेतील किंवा जर ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून बाहेर पडले तर आपल्या गटाला त्या सत्तेचा फायदा करून देतील आणि त्यांच्याशी त्या याच्यावरती चर्चा करणं किंवा तडजोड करणं हे भाजपला सोपं जाणार नाही. त्यामुळे मला अजिबात असं वाटत नाही की भाजपचे काही असं काही धोरण आहे की अजित पवारांना ते मुख्यमंत्री करतील. झालंच तर ते अजित पवारांना उपमुख्यमंत्री करतील. आणि दुसरी जी चर्चा मी तुम्हाला असं म्हटलं होतं की विखे पाटील यांना भाजपचे लोक मुख्यमंत्री करतील, या चर्चेमध्ये देखील मला अजिबात तथ्य वाटत नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना आता राज्यातनं हलवण्याची शक्यता अतिशय कमी आहे. त्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या, त्या जागा जिंकणं हे भाजपसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पुन्हा महाराष्ट्रासारखं राज्य जर त्यांना सत्ताधार आणायची असेल तर देवेंद्र फडणवीस यांचंच त्यांना चलनी नाणं असं वापरावं लागणार आहे. आज भाजपमध्ये फडणवीस, राज्य भाजपमध्ये तरी फडणवीस यांचंच एक चलती आहे, त्यांनाच मानणारा गट आहे. पण असं अनेकदा म्हटलं जातं की जो देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद जे दिलेलं आहे याचाच अर्थ त्यांना भाजपचे नेते कधी हलवू शकतात. पण मला वाटत नाही की दोन हजार चोवीसपर्यंत तरी ती रिस्क भाजपचे नेते घेतील. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील हे देखील मुख्यमंत्री होण्याची जी चर्चा आहे ती चर्चेच्या पातळीवरतीच राहील. आता निवडणुकीला कुठं वर्ष दीड वर्ष राहिलेले आहेत आणि त्या काळामध्ये फार काहीसे जर बदल जर केले आणि ज्या ज्या क्षणी महाविकास आघाडी जी स्ट्रॉंग वाटत आहे भाजपाला त्यावेळी जर असे बदल केले तर ते नक्कीच भाजपसाठी मोठी नामुष्की ठरू शकेल. आता या सगळ्याला जर तरचं सगळं आपण थोडंसं सांगूया. जर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जर आलाच की सोळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार जर अपात्र ठरले तर मी आधी म्हटल्याप्रमाणे भाजपचाच आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा होईल. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करू असा शब्द दिलेला होता, याचा अर्थ शिंदे गटाचा दुसरा कोणीही मुख्यमंत्री होणार नाही. आणि जरी हे सोळा आमदार अपात्र ठरले तरी भाजपकडे आणि शिंदे शिवसेनेकडे मिळून तेवढे एकत्रित संख्याबळ राहत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जर एक एकनाथ शिंदे अपात्र ठरले तर त्यातही भाजपचा विजय असेल आणि भाजपचे चाणक्य त्या दृष्टीनं रणनीती आखतील. आणि जर महाविकास आघाडी जर फोडायची असेल आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामध्ये भाजपला जर चांगली कामगिरी करायची असेल तर त्यांना अजित पवारांना बरोबर घ्यावं अशी सध्या त्यांना असं मनापासून वाटतं आहे. ज्या पद्धतीचे सिग्नल्स येत आहेत किंवा ज्या पद्धतीची चर्चा सुरू आहे, जरी अजित पवार आले तरी ते एक उपमुख्यमंत्री म्हणून येतील आणि त्यांना एक ऊर्जा किंवा अर्थ असं खातं त्यांना दिलं जाईल अशी देखील सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मला तरी वाटत नाही की अजित पवार किंवा विखे पाटील हे मुख्यमंत्री होतील. पुन्हा याला सगळं जर तरचं हे आहे, राजकारणात काही घडू शकतं आपण पाहिलेलं आहे. पण आताच्या या सगळ्या सिच्युएशन किंवा जी सगळी समीकरणं आहेत त्याच्यामध्ये तरी जर एकनाथ शिंदे हे अपात्र थेट ठरले नाहीत तर तेच मुख्यमंत्री राहतील आणि ते ते जर अपात्र जर ठरले तर भाजपचा नेता आणि त्यात जे सर्वाधिक शक्यता ही फडणवीस यांचीच पुन्हा आहे, ते मुख्यमंत्री होतील असं सगळं चित्र आहे. त्यामुळे ज्या चर्चा आहेत त्या चर्चेचा तुम्ही नक्कीच आनंद घ्या, पण तसं घडेलच याची काही शाश्वती नाही. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी, अनालिसिससाठी नक्की पाहत राहा LetsUpp Marathi. Thank you.